त्याच्यापेक्षा म्हटला देव फार मोठा आहे लगेच बोक्याला घेतलं देव्हाऱ्यामध्ये बसवलं हो त्याची पूजा अर्चा केली आता आ, आता माझ्याकडे काही बघू नका कारण मला काय बोक्याची आरती हे वाजवायला तयार होते आता बोक्याची आरती झाली घरामध्ये कुत्रा होता आता कुत्र्याचं बोक्याचं म्हणजे कधीच पटत नाही त्यानं बघितलं आणि बसलाय मारली डायरेक्ट बोक्यावर म्हटलं कशाचं काय बोका देव त्याच्यापेक्षा कुत्रा देव मोठा आहे कुत्र्याला घेतलं देव्हाऱ्यात बसवलं त्याची पूजा अर्चा केली आणि तेवढ्यात त्याची बायको चुलीवर भाकरी करत होती आता कुत्र्याला किती देव्हाऱ्यात बसवलं भाकर बघितल्यानंतर कुत्रा काय गप्प बसणार आहे त्यानं जे जेवडी मारली डायरेक्ट बायकोचं चुली जवळ बायकोनं चुरीत पेटतं लाकूड काढलं कुत्र्याच्या पाठी टाकलं कुत्र जे पळत सुटलं हा सगळा प्रकार त्यांनी बघितला तो म्हटला जाऊ दे सगळ्या देवांपेक्षा म्हटले आपली बायको देवी मोठी आहे आजपासून म्हटलं कोणाचं ऐकायचं नाही ऐकायचं ते बायकोचं पूजा करायची ती बायकोची बायकोला घेतलं देवभऱ्यात बसवलं आणि आरती म्हणायला सुरुवात केली जय देव जय देव जय माझी बायको तुजय सांशी लतेच मी ऐकू जय देव जय दे किती का? मन लावून ऐकताय बघा करायची का तेवढ्यावर काही मन समाधान झालं नाही आग आग बाईले सर्व तुला वाईले तू माझी देवी मी तुझा भोप्या हो दृष्टांत संपला याच्यातून आपल्याला एकच घ्यायचं आहे की आत्ताच्या काळामध्ये लोकांची परिस्थिती अशी झाली पूजा नेमकी कुणा कुणाची करायची भक्ती नेमकी कुणाची करायची तुकं बरं आहे म्हणतात अनेकांच्या पाठीला मागे लागण्यापेक्षा काय करा आपुला तो एखादे वकरणे ग मते नेवीन जीवा सुख न हे आपुला तो एखादे वकरणे ग मते नेवीन जीवा सुख न हे आपुला तो एखादे वकरणे ग मते नेवीन जीवा सुख न हे आपुला जन्माला आलात ना आपोला तो एक एक भगवंत आपला एक देव जर आपला असा केला तर ते नेवी नसताना आपली मुलं जर धार्मिक कार्याकडे जावी असं जर वाटत असेल तर जीवनामध्ये माईबाच्या आपल्या चा मुलांवर चांगल्या प्रकारे संस्कार महत्वाचे पूर्वीच्या काळी मातारात्रंदिवस कुठलंही काम करताना कामामध्ये हे काम काही म्हणा राम राम कांडिता जेविता गे कुठलंही काम करताना त्या करायचा परिणाम त्यांच्या पुढे ज्ञानोबर आहे संत जनाबाई संत मीराबाई संत सकोबाई छत्रपती शिवाजी सरकार राजा धर्मवीर संभाजी सरकार राजा जन्माला आला याला कारण का त्यांच्या माईबापाचे संस्कार पूर्वीच्या काळी तुम्ही जर तुमचा गर्भा गरोदरपणी तुम्ही हरीपाठाला गेलात कीर्तनाला गेलात भजनाला गेलात तर तुमची मुलं सुद्धा ना मुली यांच्यासारखी की कीर्तनामध्ये टाळ घेतोदरीपणे पिक्चरला जर, जर गेलात ना तर तुमची मुलं वरातीतच नसतील संस्कार महत्वाचे जिजाऊ मासाहेबांनी संस्कार केले होते बाळा श्री लहान असूया मोठी असो पण परश्री माते समान मानावी काय हे संस्कार जाऊ जिजाऊ मासाहेबांचे होते मग जिजाऊ मासाहेबांनी म्हणजे भवानी मातेला तपश्चर्या केली होती भवानी मातेची पूजा केली होती आणि भवानी मातेची पूजा केल्यानंतर त्याचं फळ म्हणून छत्रपती शिवाजीराजे त्यांच्या पोटी जन्माला आले माझ्या जिजाऊची पुण्याई कशी तो बाबाचा बाप आपल्या लेखी बाळी आज सुरक्षित आहे याला कारण का आणि आजही महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर जी काय कीर्तन भजन चालली ना ही फक्त माझ्या छत्रपती शिवाजी राजांची कृपा राजे जर नसते तर कदाचित महाराष्ट्रातले कीर्तन भजन सुद्धा बंद पडले असते तो बापाचा बाप शिवाजन्म तो बाप घेतली तलवार केला दुष्टांचा संहार त्या आमच्या काढीला बाहेर

भवानी मातेने माझ्या छत्रपती शिवाजी राजांना एक भवानी तलवार दिली आणि त्या तलवारीच्या जोरावर उभा महाराष्ट्र त्यांनी जिंकला म्हणून माईबापाचे संस्कार हे फार महत्वाचे आहेत जिजाऊ मासाहेबांचे संस्कार होते बाळा श्री लहान असो या मोठी असो परश्री माते समान मानावी आणि त्याचं उदाहरण म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा मावळ्यांनी आणली होती ना तेव्हा माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी तिचे खना नळानं ओटी भरून तिला तिच्या घरी पोच केलं त्याला म्हणतात जिजाऊ मासाहेबांचे संस्कार म्हणून तुका आहे म्हणतात लागून या पाया विनवितो तुम्हाला कर टाळी बोला मुखी नाम तुका आहे म्हणतात हाताने टाळी वाजवायची मुखाने परमेश्वराचं नाम चिंतन करायचं कारण थोडा सोडला ज्या कलियुगामध्ये तुमचा माझा जन्म झाला या कलयुगामध्ये कीर्तना भजना श्रवण केल्याशिवाय तुमचा माझा कोणाचा उद्धार होणार नाही तुकशी ना आपुला तो एक देव करून घ्यावा तेव्हा एखाद्यानं मोठा बंगला बांधला मोठी गाडी घेतली भरपूर पैसा आला की आपण म्हणतो माणूस सुखी झाला पण माझं एक वाक्य लक्षात ठेवा माणसाकडे जेवढा पैसा जास्त तेवढा माणसाला दुःख जास्त रामदास स्वामी म्हणतात जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना तूच शोधून पाहे या जगामध्ये कुणी सुखी नाही जो देखी असो दुखी बाबा सुखिया या कोई नाही रे आपल्याला वाटतं माझ्या शेजारच फार सुखी मी फार दुखी एका गावात शेजारी शेजारी दोन घर होती त्या दोन घरांची कंडिशन अशी एका बाईचा नवरा घरामध्ये आला का दोघा नवरा बायकोची सारखे भांडण त्यांच्यामध्ये शिव्यांशिवाय बोलणंच नाही आणि दुसऱ्या बाईचा नवरा असा होता तिचा नवरा घरामध्ये आला का त्या घरातून फक्त हसण्याचा यायचा ती बाई म्हणायची कुठून माझ्यानं नशिबाला पडला घरात आला की सारखा भांडतो सारखा शिव्या देतो त्या शेजारी बाईचा नवरा किती हसतो पण तिने ठरवलं म्हटली महाराष्ट्र शासनानं आपल्या महिलांकरता आता जवळजवळ पन्नास टक्के आरक्षण दिलंय म्हटली इथून पुढे अजिबात नवऱ्याला घाबरायचं बघा महिला किती जोरात नाही म्हटल्या बघ उद्यापासून तुमच्या बगडीच्या पुरुषांचा काहीच खरं नाही तिने ठरवलं अजिबात नवऱ्याला घाबरायचं नाही संध्याकाळी नवरा घरी आला त्यानं सवयी प्रमाण भांडायला सुरुवात केली ती म्हटली का हो घरात आले की सारखे भांडता सारखे शिवाज देता तुम्हाला हसताच येत नाही का जरा शेजारच्या घरात जा आणि तुमच्या मित्राचा हसायचा आदर्श घेऊन या तोही आपल्या मित्राकडे गेला सांगितलं मित्रा आम्ही दोघं नवरा बायको दिवस भांडतो तुम्ही दोघे सारखे हसता बरं हसण्यासाठी करता तरी काय आम्हालाही सांगा म्हणजे आम्ही पण हसत जाऊ त्याने सांगितलं तुला ऐकायचंय ते बरंय म्हटलं कसं आहे ना तुम्ही दोघं नवरा बायको भांडता आम्ही दोघे हसतो याला कारण एकच आहे म्हटलं माझं माझ्या बायकोचं भांडण झालं का माझी बायको माझ्या पाठीमागे लगेच लाटणं घेऊन लागते ते चपात्याला लाटायचं ती लाटणं घेऊन पाठीमाग लागली का मी जोरात पळतो मी पळालो ती मला लाटणं फेकून मारते लागल का ती हसते आणि हुकल का म्हटलं मी हसतो म्हटलं आपलं बरे <laughs> तुमची लाटण्याची मारामारी कमीत कमी आपली शिवा तरी पण कृपया करून महिला मंडळ घरी जाऊन हसण्याकरता लाटण्याचा प्रयोग करू नका नाही तर जा घरी आणि बसा रात्रभर लाटणे फिकीत बसा हसत कारण का हा संसार कसा आहे संत महात्मे म्हणतात दुःख बांधवडी आहे हा संसार सुखाचा विचार नाही मग विनंती करून सांगतायत काय सांगतो सांगतो तुम्हाला भजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्मवाया तुम्ही भजन पूजन चिंतन केलं नाही जन्माला येऊन तर नाही तरी गेला जन्मवाया तुमचा मनुष्य जन्म, जन्म सुद्धा फुकट गेल्याशिवाय राहणार नाही मग काही साधकाळी तुकोबऱ्यांना प्रश्न केला तुकोबराया कीर्तन सुरू झाल्यापासून म्हणताय की का हाताने काळी वाजवा मुखानं परमेश्वराचं चिंतन करा हवा आम्हाला सांगा तरी चिंतन कुठल्या देवाचं करायचं तर हेच चुकोबर आहे अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये विचारल्यानंतर तुकाबरायांनी सांगितलं चिंतन करायचं विठ्ठलाचं करा आता माझ्या तुकावरांना विठ्ठलाचं चिंतन करा असं सांगण्याची गरज का वाटली हो कारण तुकाबरायांना माहिती होतं कलियुगामध्ये हो अनेक प्रकारचे मार्ग येतील अनेक प्रकारचे पंथ येतील कुणीही आपली पुस्तक बाजारामध्ये मांडतील सांगतील आम्हीच देव आहे आम्हालाच देव म्हणा आमचेच फोटो न्या आमचीच पुस्तक न्या असे सांगणारे अनेक मार्ग येतील म्हणून तुका असं सांगण्याची गरज वाटली आणि आजही समाजामध्ये बघा काही काही लोक कुणाचं चिंतन करतायत कसं करतायत त्यांचं त्यांना सुद्धा कळत नाही एका गावात कीर्तन करता गेले होते ऐका बरं वारकरी संप्रदायाची हिंदू धर्माची प्रथा परंपरा अशी आहे कुठलाही धार्मिक कार्य असू द्या देवाच्या नावाचा श्लोक बोलल्याशिवाय जेवण करायचं तुमच्याकडे बोलतात ना का डायरेक्ट जेवायला बसतात हां डायरेक्ट बसतात का लहान मुलं खरं बोलतात सप्त्यामध्ये जेवणाच्या पंक्ती बसल्या एका बाबाने माईक हातात घेतला आणि श्लोक म्हणायला सुरुवात केली देवाच्या नावाचा रावणा रावणा राजा गंभीर केले शिते सारी खेरत्न चोरून नेले शिते सारी खेरत्न तुला पच चौदा चौकडी आयुष्य तुला भोगवेना आता मला सांगा या श्लोका नामचिंतन कुठल्या देवाचं हो। आहे बाबा परत तिथे आले सप्त्यामध्ये जेवणाच्या पंक्ती बसल्या त्या बाबाने माईक हातात घेतला आणि म्हणायला सुरुवात केली रावणा रावणा जगंभीर गंभीर केले दुसरा वारकरी उठला म्हटला अरे केले तर केले तुझ्या बापाचे काय गेले आपली तेतीस कोटी देवाय तेतीस कोटी देवांच्या यादीमध्ये रावण आहे का आजही लोक कुणाचं चिंतन करतात कसं करतात त्यांचं त्यांना कळत नाही काही काही बायका देवीच देवीचे गाणी म्हणतात बघा देवीची भक्ती करतात देवीची भक्ती करताना गाणी म्हणतात गार डोंगराचे हवा ना बायला स्वसना गारवा ज्या देवीन विश्व निर्माण केलंय तिला कधी हवा सोसण असं झालंय का म्हणजे आपण कुणाचं चिंतन करतो कसं करतो ते आपल्याला कळत नाही आजही भगवान परमात्म्यानं आपल्या भक्ताच्या उद्धारा करताही वेगवेगळ्या प्रकारच्या अवतार धारण केलेले आहेत ज्यावेळेला कलियुगामध्ये भगवान महादेवांचा अवतार झाला तेव्हा या कलियुगामध्ये अनेक प्रकारचे राक्षस माजलेले होते आणि त्या राक्षसांचा नायनाट करण्याकरता आमच्या भगवान देवादिदेव देव महादेवानी संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या श्री खंडोबा देवा देवाचा अवतार धारण केला आणि तो देव आपल्या भक्तासमोर कसा आला जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मातंडा आदि मायचा मलारी तुची प्रचंड जय देव जय देव ताळवा जय देव जय शिव दे मातंडा आदि मायचा मल्हारी प्रचंड अगड धून नगारा सोन्याची जेजुरी देव गेले जेजुरा नि अगड धून नगारा सोन्याची जेजुरी देव गेले शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव आहे आणि त्यांच्या जन्मोत्सवाला सगळे आले पाहिजे की नाही म्हणून सगळ्यांच्या नावाचा गोंधळ घातला तुम्ही सगळे आमच्या जन्मोत्सवाला या अजूनही म्हटले असे पण नको एखादीच्या पटकन अंगात यायचं कारण बायकांच्या लगेच सांगात येतो एका गावात असच लोक म्हटले ताई अजून म्हणा अजून म्हणा आणि मी म्हटले तिकडून अशी जगदंबा धावत आली अह आह अह अह म्हटला मावशी थांबा आणि येऊन डायरेक्ट ती स्टेजवर आली म्हटलं मावशी थांबा थांबा म्हटली का तीन माईकच घेतला आणि करायला लागली आहा, आहा, आता काय करावं सगळं कीर्तन डिस्टर्ब व्हायला लागलं आणि त्या मावशीच्या कमरेली होती पैशांची पिशवी मी घेतली काढून मावशी लागली उड्या मारायला माझी पिशवी माझी पिशवी हातात दिली तेव्हा गप्पकन खाली जाऊन बसली अंगातलंच गेलं भगवान परमात्मा आपल्या भक्ताच्या उद्धारा करता वेगवेगळ्या रूपाने या कलियुगामध्ये अवतार घ्यायला तयार आहे माझ्या पांडुरंग परमात्मा हा वेगवेगळे अवतार घेतो तर माझ्या पांडुरंग परमात्म्यानं एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अवतार धारण केलाय कीर्तन ठेवलंय ना तुम्हाला उदाहरण पटून देते फक्त सगळ्यांनी लक्षपूर्वक आहे का की पांडुरंगा परमात्म्याने छत्रपती शिवाजी राजांचा सुद्धा अवतार एकदा धारण केला होता का एक दिवस जिजाऊ मासाहेब आपल्या आलमारीमध्ये काही पुस्तकं चालत होत्या hmm. आणि पुस्तक चालता चालता जिजाऊ महासाहेबांना छत्रपती शिवाजी राजांच्या जन्मकुंडली सापडली त्या जन्मकुंडली पानं मासाहेब चालत होत्या आणि त्याच्या ठिकाणी त्यांच्या वाचनामध्ये आलं की पाच दिवसामध्ये छत्रपती शिवाजी राजांचा मृत्यू होणार आहे असं वाचल्या बरोबर मासाहेब ढसाढसा रडायला लागल्या मासाहेब रडत होत्या तेवढ्यात दासी पळत आली आई साहेब राजा आलत स्वयंपाक तयार आहे भोजन करण्याकरता बसा मासाहेबांनी आपले डोळे पुसले आई साहेब आणि छत्रपती शिवाजी राजे दोघे जण भोजन करण्याकरता बसले आणि तेवढ्या हात मासाहेब जिजाऊन ती कुंडली आठवली हातातला घास ताटामध्ये ठेवला ताटाला नमस्कार केला मासाहेब रडू लागल्या रडत रडत आपल्या रूम मध्ये गेल्या आणि तिथे रडत बसल्या आता आई जर जेवणावरून उठली तर मुलाला तरी जेवण गोड लागणार आहे का राजांनी आपल्या ताट बाजूला केलं ताज्याने नमस्कार केला मासाहेबांच्या पाठीमागे पळत गेला मासाहेब तुम्ही रडता मासाहेब तुम्ही रडता नाही राज पण ज्या खुशीवर मासाहेब झोपल्या होत्या ना ज्या उशीवर झोपल्या होत्या ना ती उशी डोळ्यातल्या पानाने ओली चिंब झाली होती आणि राजांनी सांगितलं मासाहेब नुसतं रडता रडण्याचं कारण जर सांगितलं तर मला समजेल जिजाऊ मासाहेबांनी सांगितलं बाळा काही पुस्तकं चालता चालता मला तुझी एक जन्मकुंडली सापडली ती जन्मकुंडली मी बघत असताना त्याच्यामध्ये असं लिहिलंय का पाच दिवसामध्ये तुझा मृत्यू होणार आहे आणि राजा एखाद्या मातेच्या समोर एखादा तरणा बांध मुलगा जर जात असेल